नमस्कार, मी vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त असा कुरकुरीत नाश्ता, अगदी झटपट 10 मिनिटात तयार होतो आणि हा नाश्ता आपण फक्त 2 बटाट्यापासून करत आहोत. अगदी छान तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर मुलांनाही आवडेल, तुम्ही टिफिनमध्ये देखील देऊ शकता. झटपट तयार होतो, चवीला अप्रतिम लागते. तर फक्त व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट चविष्ट अशा नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. झटपट असा टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथं मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना आपल्याला ते मध्यम आकाराचे 2 बटाटे घ्यायचे आहेत. तर इथं एक बटाटा मोठा आहे त्यामुळे मी दुसरा एक थोडासा छोटा घेतला आहे. आता सगळ्यात आधी याची आपल्याला व्यवस्थित सालं काढून घ्यायची आहेत. तर इथं मी अशा पद्धतीनं दोनही बटाट्यांची सालं व्यवस्थित काढून घेतलेली आहेत आणि आता हे बटाटे आपल्याला किसणीने अशा पद्धतीनं किसून घ्यायचे आहेत. बटाटा किसणीवर ठेवताना तो असा आडवा ठेवायचा, म्हणजे बटाट्याचे श्रेड छान अगदी लांब असे पडतात. तर अशाच पद्धतीनं मी फटाफट आता दोनही बटाटे लगेच किसून घेतेय. तर इथं बटाटे किसून झालेत. आता हा बटाट्यांचा किस आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवायचा आहे. किस धुताना तो आपल्याला अशा पद्धतीनं छान चोळून चोळून धुवायचा, म्हणजे त्याला जो काही स्टार्च वगैरे असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तर अशा पद्धतीनं मी छान असा 2-3 पाण्याने हा बटाटा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता बटाटा व्यवस्थित धुवून निथळून घेतलाय. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये तेलाच्या किटलीची पळी असते त्या पळीनं मी फक्त एक पळीभर तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये घालूया 5-6 कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. 2 हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतल्यात. आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मिरची चांगली फ्राय झाली पाहिजे. त्याचबरोबर यामध्ये घालते चिमूटभर हिंग. आता यामध्ये आपल्याला बरोबर 2 वाट्या पाणी घालायचं आहे अशा पद्धतीनं. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि या पाण्याला एक आपल्याला उकळी काढायची आहे. तर इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो किस केलेला होता बटाट्यांचा तो सगळा किस घालून घ्यायचा आहे. किस घालताना लक्षात ठेवा तो पूर्णपणे निथळून घालायचा आहे. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा किस घातल्यानंतर याची फक्त आपल्याला एक उकळी काढायची आहे. जास्त शिजवत बसायची गरज नाही, फक्त याला एक चांगली उकळी आली पाहिजे. बटाट्याचा किस घातल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आपल्याला यामध्ये घालायचा आहे 1 वाटी बारीक रवा. रवा वापरताना लक्षात ठेवा तो बारीक रवाच वापरायचा. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता रवा मिक्स करत असतानाच या मिश्रणाला लगेच घट्टपणा यायला सुरुवात होते.
आता जरी तुम्हाला हे पातळ वाटलं तरी अगदी एखाद मिनिटभरात परतलं की याला व्यवस्थित घट्टपणा येतो. तर अशा पद्धतीनं हे मिक्स करत असतानाच रव्यामुळे ज्या काही गाठी वगैरे झालेल्या असतील यामध्ये त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आता इथून पुढे हे मिश्रण फक्त 2-3 मिनिटं आपल्याला शिजवू द्यायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं. आणि हलवत असताना बघू शकता मी इथं उलथन्याने ज्या पद्धतीने याच्यातल्या गाठी वगैरे मोडून घेते अशाच आपल्याला त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता लगेचच या मिश्रणाला घट्टपणा देखील आलेला आहे आणि कढई व्यवस्थित हे पीठ सोडत आहे, म्हणजेच आपलं मिश्रण हे परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. आता लगेचच काढून थंड करायला घेऊया. तर इथे एका ताटामध्ये अशा पद्धतीने हे पीठ मी काढून घेतलंय. कढईला बिलकुल चिकटलेलं नाहीये, व्यवस्थित याचा घट्ट गोळा झालाय. आता हे थोडंसं आपल्याला पसरवून ठेवायचं आहे जेणेकरून ते पटकन थंड होईल आणि आपल्याला पुढची प्रोसेस फास्ट करता येईल. तर अशा पद्धतीनं संपूर्ण ताटामध्ये हे पीठ मी व्यवस्थित थोडंसं पसरवून घेतेय. तर इकडे हे मिश्रण थोडंसं कोमट झालंय. आता लगेचच आपल्याला हाताने हे थोडंसं मळून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या व्यवस्थित मोडल्या जातील आणि आपले वडे किंवा हा नाश्ता अगदी मस्त असा तयार होईल. तर अशा पद्धतीनं छान असं हे पीठ मी मळून घेत आहे. यामध्ये बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीयेत, कारण मी ते परतत असताना छान याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत.
पीठ चांगलं मळून झालंय, लगेचच आता वडे करायला घेऊया. दोन्ही हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि याच्या आपल्याला उडीद वड्याच्या आकाराचे आपण वडे करतोय. तर अशा पद्धतीनं मी हातांना तेल लावून घेतलं. याच्यातलं छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, तो हातावर अशा पद्धतीनं एकसारखा करून घ्यायचा आहे. करताना तो थोडासा चपटा करायचा अशा पद्धतीनं. आणि आता थोडंसं तेलाचं बोट घेऊन यामध्ये आपल्याला मध्ये बरोबर होल करायचा आहे. नाही केलं तरी चालेल, परंतु अशा पद्धतीने मध्ये होल केलं तर वडा अगदी छान कुरकुरीत होतो. अशा पद्धतीनं सगळ्या पिठाचे आपण हे वडे फटाफट बनवून घेणार आहोत. अगदी काही वेळ लागत नाही, झटपट तयार होतात, बघू शकता. आता याच पद्धतीनं मी या सगळ्या पिठाचे वडे पटकन बनवून घेते. अशाच पद्धतीनं छोटा गोळा घ्यायचा, हातावर त्याला थोडासा चपटा करायचा, चपटा करून मध्ये एक होल करायचं. तर इथं मस्त असे सगळे वडे बनवून झालेत, बघू शकता अगदी छान एकसारख्या आकाराचे मी बनवलेत. गॅसवर कढईमध्ये तेलही चांगलं गरम झालंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मध्यम आचेवर हे वडे आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, वडे फ्राय करताना गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायची, लो टू मीडियम फ्लेमवर छान एकसारखं हलवत फ्राय करायचे, म्हणजे ते वरून छान अगदी कुरकुरीत असे तयार होतात, त्याचबरोबर आतूनही छान जाळी पडते.
वडे फ्राय करताना सुरुवातीला थोडेसे फ्राय झाले की मग पलटून दोन्ही बाजूने एकसारखं हलवत फ्राय करायचे, म्हणजे सगळ्या वड्यांना अगदी छान एकसारखा असा रंग येतो. तर हे वडे मी छान हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय करून घेतलेले आहेत. मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत, अगदी परफेक्ट फ्राय झालेत. आता लगेचच काढून घेऊया आणि याच पद्धतीनं मी उरलेले सगळे वडे फ्राय करून घेणार आहे. मस्त असा रंग आलाय, त्याचबरोबर अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तर इथं मस्त एकसारख्या अशा रंगावर मी सगळे वडे छान फ्राय करून घेतलेले आहेत, मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. आता लगेचच गरमागरम सर्व करूया. हे तुम्ही सॉस सोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. एक तुम्हाला ओपन करून दाखवते. बघू शकता वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त याला जाळी देखील पडलेली आहे. तर या पद्धतीनं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी फटाफट 10 मिनिटात तयार होतात. फक्त 2 बटाटे आणि 1 वाटीभर रवा वापरलाय. मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला किंवा स्नॅक्ससाठी कधीही बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.